हम तुम्हारे साथ हैं. एकच वादा, राणा दादा, एकच वादा, राणा. भारतीय जनता पार्टीचा.
जनता पार्टी के तुळजापुर के उम्मीदवार राणा जगत सिंह पाटिल के आज हम पूरा डोर टू डोर कैंपेन कर रहे हैं. इधर का पूरा हमारा युवा नायक सब लोग मिलके डोर टू डोर कैंपेन कर रहे हैं. मेरे को विश्वास है, ये बीस तारीख को होने वाला चुनाव और ट्वेंटी थर्ड को जब रिजल्ट निकलेंगे, राणा जगजीत सिंह पाटिल तीस हज़ार से ज़्यादा वोटों से इस मत क्षेत्र भारी बहुमत से वो जीत के आने वाला है. और महाराष्ट्र में पूरा एन डी ए सरकार, भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे बंड और अजीत का एन सी पी बंड, सब लोग मिलके जो कर रहे हैं, एन डी ए इस बार भी भारतीय जनता पार्टी के नेतृत्व में महाराष्ट्र में और एक बार हम सत्ता में आएंगे. और उनको मैं आह्वान करता हूँ और डोर टू डोर जब कैंपेन करने के लिए गए थे, सभी बहुत खुश में नज़र में आ रहा है. जो राणा जगजीत सिंह पाटिल जी ने जो पाँच साल में काम किया है, मैं इधर उतना ही नहीं, पूरा गांव गांव को जाके आया, पूरा हर गांव में उसका नाम के ऊपर अच्छा मोहर लग चुका है और लोगों को कहना है एक अच्छा आदमी है, एक विजनरी मैन है और डेवलपमेंट के बारे में बहुत उसको उत्सुकता है. इसके लिए सब लोगों का विनती भी हम कर चुके हैं और लोग भी बोल रहे हैं, हमें एट एनी कॉस्ट भारतीय जनता पार्टी राणा जग जगजीत सिंह जी को वोट देंगे और भारी बहुमत से जीत के लाएंगे करके ये लोगों का भी मन है.
महायुतीचे अ, उमेदवार राणा जगजितसिंहजी पाटील साहेब यांच्या प्रचारार्थ आज अ, पूर्ण घर टू घर आम्ही प्रचार करत आहोत. महायुतीचे सर्व आर पी आयचे, शिवसेनेचे, अ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व नेतेगण मंडळी घर टू घर प्रचार करत फिरत आहेत आणि आम्हाला उत्स्फूर्त असा प्रत्येक मतदारांचा प्रतिसाद मिळत आहे. आणि आमच्यासोबत कर्नाटकचे हुबळीचे आमदार साहेब महेशजी आमच्यासोबत आज घर टू घर त्यांनी प्रचार केलेला आहे.
महेश
त्यांनी कशा पद्धतीनं आज अ, लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे या दृष्टीनं त्यांनी प्रत्येक मतदारांना त्यांनी आज अ, संबोधित केलेलं आहे की राणा जगजितसिंह पाटील साहेब यांच्या विकासाच्या दृष्टीनं जो त्यांचा निर्णय आहे त्या दृष्टीनं प्रत्येक मतदारांनी त्यांच्या पाठीशी उभं राहावं असं त्यांनी आवाहन केलेलं आहे सगळ्या मतदारांना. आणि लाडक्या बहिणीच्या मार्फत जो काही प्रतिसाद मिळत आहे तो प्रत्येक बहीण त्यांना आज भाऊबीज एकदम चांगल्या पद्धतीनं झालेली आहे. त्यामुळे प्रत्येक बहिणी राणादादांच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. आणि आज तुळजापूर शहरामध्ये माननीय विनोद पिटुभाया गंगणे यांच्या माध्यमातून सर्व युवकांचाही मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. आमच्याकडे येणाऱ्या सर्व मतदारांची आणि नेतेगण मंडळींचे एवढे आवक आहे की मोठ्या प्रमाणात आमचे प्रतीक बाप्पा रोचकरी यांचे युवा सेना त्यांनी आज शिवसेनेला कंटाळून आज राणादादांच्या वर विश्वास ठेवून आज प्रवेश केलेला आहे. त्यांच्याकडे मोठी जबाबदारी पण दिलेली आहे आणि अशा पद्धतीनं आमच्याकडे येणारा वर्ग जो आहे तो फार मोठ्या प्रमाणात येत आहे.
महायुतीचे उमेदवार आदरणीय राणादादा यांच्या प्रचारार्थ हुबळीचे आमदार महेशजी यांच्या मार्गदर्शनाखाली आज तुळजापूर शहरामध्ये प्रभाग क्रमांक सात मध्ये रॅली काढण्यात आली व सर्व जनतेचा व युवकांचा व वडीलधाऱ्या व्यक्तींचा चांगला प्रतिसाद भेटला व सर्वांनी निर्धार केला की येत्या निवडणुकीमध्ये आदरणीय दादांना जास्तीत जास्त मताने या प्रभाग क्रमांक सात व तुळजापूर शहरातून व तालुक्यातून जास्तीत जास्त मताने मताधिक्याने दादांना आपण निवडून देऊ, हा सर्वांनी संकल्प घेतला.
राणा जगजितसिंह पाटील साहेब यांच्या प्रचार प्रचारार्थ हुबळीचे आमदार आपले महेशजी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही वेताळनगर असेल, चर्मकार गल्ली असेल या ठिकाणी पूर्णपणे प्रचार केलेला आहे आणि त्यातून आम्हाला जनतेचा जनतेचा परिपूर्ण प्रतिसाद मिळालेला आहे आणि महेशजी यांच्या आमदार महेशजी यांच्या माध्यमातून जो काही प्रचार केला त्यांच्याही निदर्शनास आलेला आहे आणि आमच्याही निदर्शनास आलेला आहे. कमीत कमी राणादादा तीस ते पस्तीस हजार मता मताधिक्याने, ऐतिहासिक अशा मताधिक्याने शंभर टक्के निवडून येणार आहेत.